बीड जिल्ह्यात योग दिन उत्साहात साजरा. तणावमुक्त जीवनासाठी योग आवश्यक: जिल्हाधिकारी श्री. विवेक जॉन्सन. तणावमुक्त व निरोगी जीवनासाठी योग अत्यंत प्रभावी असून त्याचा नियमित सराव प्रत्येक नागरिकाने करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी माननीय श्री. विवेक जॉन्सन यांनी केले. जिल्हा प्रशासनाच्या वतीने एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात विविध शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालय व संस्थानातील अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, नागरिक यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. प्रारंभी योगगुरूंच्या मार्गदर्शनाखाली विविध योगासने, प्राणायाम, ध्यानधारणा व ध्यान पद्धतीचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी आपल्या भाषणात सांगितले की, आजच्या जीवनशैलीमुळे माणूस सतत तणावाखाली असतो. त्यातून बाहेर पडण्यासाठी आणि मन, शरीर ताजे ठेवण्यासाठी योग हा सर्वोत्तम मार्ग आहे. विद्यार्थ्यांनी लहान वयातच योगाची सवय लावून घेतल्यास त्यांचा शारीरिक व बौद्धिक विकास अधिक चांगल्या पद्धतीने होईल, असे त्यांनी स्पष्ट केले. योग दिनाचे औचित्य साधून बीड जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय योग खेळाडू योगतज्ज्ञ डॉक्टर राधा सचिन तांबे, सुवर्णपदक विजेत्या व राष्ट्रीय स्तरावरील खेळाडू राधा वझे, सुभाषिनी वझे, शिवाजी घोडके यांना माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार देखील करण्यात आला.